नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मांडवी किनारा नागरिक सहकारी पतसंस्था मर्यादित Otur या संस्थेची स्थापना सन 1999, 2000 या वर्षी हे छोटंसं रोपटं Otur या ठिकाणी लावलं. पाहता पाहता या संस्थेचा विस्तार झाला आणि आज मांडवी किनारा पतसंस्थेच्या ओतूरच्या मुख्य कार्यालयासह 7 शाखा तालुक्यामध्ये कार्यान्वित आहेत. आळेफाटा, बेल्हा, नारंगाव, जुन्नर, पिंपरी या ठिकाणी संस्थेने ब्रँचेस शाखा खोलून अतिशय जोमानं आणि सभासदांचा, ग्रामस्थांचा विश्वास संपादन करून ही संस्था प्रगती करत आहे. या संस्थेचे एकूण सभासद 6200 असून ठेवी 80 कोटी आहे, कर्ज वाटप हे 55 कोटी आहे, गुंतवणूक 32 कोटीची आहे, खेळते भाग भांडवल 84 कोटी आहे, वसूल भाग भांडवल 4 कोटी 30 लाख आहे. आणि हे सगळं करत असताना कर्मचारी वर्ग असेल, सभासद असतील, ठेवीदार असतील, कर्जदार असतील, यांनी अतिशय मोलाचं सहकार्य केलं. त्यामुळे ह्या संस्थेची प्रगतीकडे वाटचाल चालू आहे. आणि ही संस्था सर्वसामान्यांची आहे या उद्देशाने ही माझे कर्मचारी असतील, संचालक मंडळ असेल, स्थानिक सल्लागार प्रत्येक शाखेचे असतील, ते त्या ठिकाणी अतिशय संस्थेकडं बारकाईने लक्ष ठेवतात. म्हणून यावर्षी सभासदांना जे संस्थेचं 25वं वर्ष पूर्ण झालं त्या रौप्य महोत्सवाच्या निमित्तानं या सातही शाखांमध्ये सर्व सभासद, ठेवीदार, कर्जदारांना या ठिकाणी दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.